स्टार्ट. शरीरामध्ये त्रिदोष वात, पित्त, कफ हे आयुर्वेदाच्या नुसार प्रकृती ही प्रत्येक मनुष्याची असते. पण शरीरामध्ये वात, पित्त, कफ जेव्हा बिघडतो तेव्हा याला उपचार काय हा एक महत्त्वाचा प्रश्न पडतो. जेव्हा कफ वाढत असतो तेव्हा त्याला वमन, पंचकर्मातला जो भाग आहे ती चिकित्सा करायला पाहिजे. आणि कफसदृश्य आजार हे खूप दिवसाचे असतील तर त्याला वमन, लघु वमन आणि बृहत वमन असे दोन प्रकार त्याच्यामध्ये असतात आणि ते पंचकर्माच्या सेंटरमध्येच होतात. दुसरा जर पित्त वाढत असेल तर त्याला रक्तमोक्षण चिकित्सा आहे, विरेचन चिकित्सा आहे. रक्तमोक्षण म्हणजे जळूच्या मार्फत होतं किंवा डायरेक्ट रक्तवाहिन्यामधनं रक्तमोक्षण एक 40 ते 50 ml हे काढल्या जातं, ते आजारावर अवलंबून असतं. आणि विरेचन म्हणजे जे जुलाबाद्वारे काही औषधं देऊन त्याची एक 6-7 दिवसाची सगळी प्रोसेस असते, आहारामध्ये बदल पूर्वीची, आणि नंतर मग जुलाबाद्वारे पित्त बाहेर काढलं जातं. आणि वात जेव्हा वाढत असतो तेव्हा बस्ती ही चिकित्सा असते. नमस्कार.